मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की संतोष जुवेकर असू द्या, sachin pilgaonkar sir असू द्या, यांना Troll केलं जातंय, पण ही गोष्ट त्यांच्यापुरतीच मर्यादित राहिलेली नाही. आजकाल ज्यांना मराठी सिनेमाबद्दल काही नॉलेज नाही, जे लोक मराठी सिनेमा बघत नाही, मराठी कलाकारांनी घेतलेले कष्ट त्यांना माहीत नाही, असे लोक मराठी कलाकारांना आजकाल Troll करतायत. मग ते सुबोध भावे सर असू द्या, संजय नार्वेकर सर असू द्या किंवा महेश कोठारे सर किंवा अशोक मामा असू द्या, यांना देखील Troll केलं जातंय. त्यांच्या कुठल्याही इंटरव्ह्यूच्या कमेंट सेक्शनमध्ये बघा, त्यांना अत्यंत खालच्या पातळीवर बोलले जाते आणि ही गोष्ट अत्यंत दुर्दैवी आहे. आणि मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे की कोणत्याही इंटरव्ह्यूमध्ये समोरचा व्यक्ती जेव्हा आपल्याला क्वेश्चन करतो की तुमच्या आयुष्यात घडलेली एखादी अशी गोष्ट सांगा की जी तुमच्या अजूनही लक्षात आहे किंवा तुम्हाला घ्यावे लागलेले कष्ट आम्हाला सांगा, असे क्वेश्चन जेव्हा त्यांना केले जातात त्यानंतरच त्यांच्या तोंडातून अशा काही गोष्टी निघतात जे तुम्हाला खोटं वाटतं. एखाद्या व्यक्तीचा स्वभाव तसा असू शकतो. मी Sachin pilgaonkar sir किंवा संतोष जुवेकर बद्दल बोलत नाहीये, बाकी कलाकारांना Troll केलं जातं ना त्याबद्दल बोलतोय, कारण इतर कलाकार ज्या गोष्टी बोलतात ना त्या गोष्टी खऱ्या असतात, म्हणून किमान त्यांना Troll करणं तरी थांबवा. याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मराठी सिनेमांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.